हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा आहे. पहिल्याच लाईनला म्हणजे आपल्याला आज यायला थोडासा टाइम झाला. पहिल्याच ट्रॅक्टर आपण कव्हर करतोय. बघू शकते कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
एक हजार त्रेपन्न.
एक हजार त्रेपन्न रुपये हा कांदा गेला आहे. बघू शकता आजची पावती आहे. आज सोळा मे दोन हजार चोवीस ची पावती. चला मग बघूया पुढचे भाव आता. बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी आहे. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
साडेचार.
साडेचारशे रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता मिडियम साईजचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर क्वालिटी कांद्याची. काय भाव गेली बाई?
बारा एकसष्ट.
बाराशे एकसष्ट रुपये मिडियम क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. अशी क्वालिटी कांद्याची. ही पावती. हा बघू शकता मिडियम साईजचाच कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटी कांदे सोडीचा कलर फिकट आहे कांद्याला आणि काही गोल्टी मिक्स आहे त्याच्यात. काय भाव गेली काका ही?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये हा माल गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता गोल्टा कांदा आणि मिडियम कांदा मिक्स आहे त्याच्यामध्ये. मिडियम साईजचा कांदा आहे काय आणि काही गोल्टा मिक्स आहे. तर कांद्याला कलर चांगला आहे, एकच नंबर कलर आहे. काय भाव गेला काका?
तेराशे अडुसष्ट.
तेराशे अडुसष्ट रुपये हा कांदा गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटी कांद्याची. ही पावती. ही बघू शकता अशी क्वालिटीची बुरकट गोल्टी, काही तोटे मिक्स गोल्टीमध्ये बघू शकता गोल्टीची क्वालिटी.
द्या दहा एक रुपये मग.
काय भाव गेली काका ही?
चारशे रुपये.
चारशे रुपये तोटे मिक्स गोल्टी गेली बघू शकता.
सातशे रुपये झाले काल.
आणि काल हीच गोल्टी सातशे रुपये गेली होती असं काकांचं म्हणणं. ही पावती. हा बघू शकतो ना अश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. सगळी मिडियम साईज आहे कांद्याची. बघू शकता एक साईज मध्ये कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
पंधरा एकोणचाळीस. पंधराशे एकोणचाळीस.
पंधराशे एकोणचाळीस रुपये हा मिडियम साईज मध्ये कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. बघू शकता ही कांद्याची क्वालिटी. ही बघू शकता ना सगळी एक साईजची गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी एक साईज आणि कलर एकच नंबर आहे गोल्टीला. बघू शकता ही गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली बाई?
सातशे बावीस.
सातशे बावीस रुपये एक साईजची गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी एकदम टॉप आहे. ही पावती. ही बघू शकता ना अश क्वालिटीची गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी तोट्या आहे थोडीशा गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
चारशे ब्याण्णव.
चारशे पन ब्याण्णव रुपये ही गोल्टी गेली.
ब्याण्णव.
बघू शकते गोल्टीची क्वालिटी एकदम टॉप आहे. ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. साठून ठेवलेला कांदा होता. मिडियम साईज कांद्याची आणि एक साईज कांदा आहे सगळा, म्हणजे लहान मोठी साईज नाही कांद्यामध्ये, एकच नंबर कांदा आहे. काय भाव गेला काका?
तेराशे दहा. कोण येईल?
तेराशे दहा रुपये हा कांदा गेला.
मीचन
बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
तीसची पावती वरून तीस द्यावं लागते.
हा बघू शकतो एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. अश क्वालिटीचा कांदा आहे मिडियम साईज मध्ये. एक साईज कांदा आहे सगळ्यांना साठून ठेवलेला होता. काय भाव गेला काका? सतराशे पंचवीस रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. ही पावती. हा बघू शकतो ना अश क्वालिटीचा कांदा गोल्टा आहे सगळा, थोडंसं भुरकट कांदा आहे सगळा. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाबा?
बाराशे त्र्याहत्तर रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती.
पन्नास रुपये ना.
हा बघू शकता ना, मिडियम साईजचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा भुरकट कांदा थोडासा मिक्स आहे त्याच्यामध्ये. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
चौदाशे वीस रुपये गेला.
चौदाशे वीस रुपये काकांचा मिडियम साईजचा कांदा गेला.
चांगला जोरात आला पाहिजे बरं सगळा मा भारतात फिरला पाहिजे.
बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, थोडीशी मोठी साईज मध्ये गोल्टी भुरकट. काय भाव गेली काका ही?
चारशे नव्वद रुपये.
चारशे नव्वद रुपये भुरकट गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे.
महिन्याचं घे माग व्हिडिओ आहे म्हणे.
हा बघू शकता ना, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
बाराशे तीन रुपये.
बाराशे तीन रुपये मीडियम साईज मध्ये कांदा गेला. बघतो का कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता ना, अश क्वालिटीची गोल्टी सगळी भुरकट गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. अश क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेली बाया?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये भुरकट गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. नऊशे वीस रुपये. कोळा माल आहे, मोठा कांदा आहे सगळा. काय भाव गेला बाबा?
पंधरा चाळीस.
पंधराशे चाळीस रुपये हा मोठा माल गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकच नंबर कांदा आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे. आश क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा आहे, सगळी एक साईज मध्ये मोठ्या साईजचा कांदा आहे, पण एक साईज आहे सगळा. बघू शकता कांद्याची क्वालिटी, थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये हा टॉप क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकता कलर एकच नंबर आहे कांद्याला, थोडंसं भुरकट आहे पण. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. ही बघू शकता ना, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी गोल्टीची काय भाव गेली काका ही?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये गोल्टी गेली. बघू शकता भुरकट गोल्टी, सगळी गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता ना, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे आणि एक सारखा माल आहे थोडासा. काय भाव गेला काका?
तेराशे सहासष्ट.
तेराशे सहासष्ट रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी.
काल पंधराशे रुपये जायले.
काल पंधराशे रुपये हाच कांदा गेला होता, काकांचं म्हणणं आहे. ही पावती.
काका नाही तर लग्न होईल नाही रे.
वैले.
ही बघू शकता ना, आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये एक सारखा माल आहे सगळा, कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया? सोळाशे रुपये बायाचा हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. पावती. ही बघू शकता ना, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा बुरकट माल आहे, थोडासा लालसर कांदा आहे, म्हणजे नारंगी आहे.
काढ बजे.
बघू शकता कांद्याची क्वालिटी मिडियम साईज गोल्टा आहे सगळा. बघू शकता गोल्टी क्वालिटी. काय भाव गेला गो- काका गोल्टा?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास रुपये हा गोल्टा गेला. बघू शकता गोल्टी क्वालिटी, ही पावती आहे.
लावा ते.
हा बघू शकता ना, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे आणि अं, एक सारखा कांदा आहे सगळा.
आहेस काय का तुमचं माल?
कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता.
गाडी पाहिली.
काय भाव गेला काका?
सतराशे एकाहत्तर.
सतराशे एकाहत्तर रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकदम टॉप. ही पावती.
हो पैसे.
ही बघू शकता ना, आश क्वालिटीची बुरकट गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
तीनशे एकावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे.
बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळा एक सारख्या क्वालिटीचा गोल्टा कांदा, गोल्ट्याचा क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेला काका?
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव रुपये हा गोल्टा गेला. बघू शकता गोल्टा बघू शकता. आज क्वालिटी गोल्टीची कलर एकच नंबर आहे. ही पावती आहे. हे बघू शकता ना आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी एक सारखी गोल्टी. काय भाव गेली काका ही?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये ही गोल्टी गेली. बघू शकता ही गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे.
तेराशे रुपये खर्च पडेल तिला.
सारख्या क्वालिटीचा गोल्टा आहे. थोडीशी मोठे कांदे मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेला काका?
तेराशे वीस रुपये.
तेराशे वीस रुपये हा गोल्टा गेला. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळ्या मिडियम साईजचा कांदा भरून झालेला आहे ट्रॅक्टर. हे बघू शकता. काय भाव गेला काका?
तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
नाही, त्रेपन्न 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 हा.
तेराशे त्रेपन्न रुपये. हा बघू शकतो ना आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळ्यात सारखा कांदा आहे. थोडंसं बुरकट आहे कांदा, पण काय विषय नाही. काय भाव गेला काका?
चौदाशे चौदाशे तीन.
चौदाशे तीन रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, पावती आहे. चौदाशे तीन रुपये.